मंडळी, मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अत्यंत तिखट शब्दात हल्ला चढवलाय. मराठा समाजाला संपवण्याचं काम सुरू असून आपल्याला सलाईनमधून विष देण्याचा डाव आहे, म्हणूनच सलाईन घेणं मी बंद केलं असा आरोप करत मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलंय. सागर बंगल्यावर येतो, आपल्याला मारून दाखवा असं आवाहनही मनोज जरांगेंनी काल दिलंय. पण आज त्यांनी मुंबईला जाण्यावरून घुमजाव केलंय. असो, पण एकूणच महाराष्ट्रात सध्या जरांगे विरुद्ध फडणवीस असंच वातावरण तयार झालंय. एका बाजूला बारसकर, संगीता वानखेडे हे जरांगेंचे समर्थन करणारी लोक त्यांच्यावर आज प्रखर टीका करतायत, तर दुसऱ्या बाजूला जरांगेंनीही फडणवीसांना जोरदार टार्गेट केलाय. बारसकर म्हणतायत जरांगे मराठा समाजाला फसवतायत, तर जरांगे म्हणतायत फडणवीस मराठा समाजाच्या नुकसानाला जबाबदार आहेत. पण मग मराठा समाजाच्या नुकसानीला खरंच नेमकं कोण जबाबदार आहे, फडणवीस की जरांगे? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. मंडळी, manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षणातील लढाईमधील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी काही दिवसांपूर्वी जरांगेंवर तुफान हल्लाबोल केला होता. मनोज जरांगे हे रोज पलटी मारतात, रोज खोटं बोलतात असा आरोप बारसकर यांनी केला. अजय बारसकर यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवरही घणाघाती टीका केली. मी गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहे. मधल्या काळात आंतरवालीत घटना घडली आणि मी आंदोलन लढ्यात पुन्हा सहभागी झालो. मराठवाड्यात ओबीसी नोंदींसाठी देखील अनेक वर्षांपासून मी काम करतोय, त्यामुळे जरांगे पाटील यांच्यासोबत कृतीत सहभागी झालो. मी यापूर्वी कधीच माध्यमांसमोर आलो नाही. मी जरांगे यांना पाटील म्हणणार नाही, कारण जरांगेंकडे पाटील पदासाठी काही नाही. तो हेकेखोर आहे, कोणत्याही शब्दावर अडून राहायचं. आमचा समाज खूप भोळा आहे. मी यापूर्वी सामाजिक विभागासोबत जरांगे यांना मसुदा समजावायचो, त्यापूर्वी त्यांना मी सगळं सांगत असताना महाराज साक्षी आहेत असं ते सांगत होते. मी जरांगेंच्या प्रत्येक कृतीला साक्षी आहे. मी प्रसिद्धीसाठी किंवा पैशासाठी आरोप करतोय असं बिलकुल नाही. मी कीर्तनाचे वगैरे पैसे घेत नाही, पण जरांगे हे असं वागून मराठा समाजाचं नुकसान करतायत. हे आत्ताच का झालं, तर काही दिवसांपासून माझ्या मनातली खदखद मी व्यक्त केली असं अजय बारसकर म्हणाले. एवढंच नाही तर जरांगे यांच्या कधी काळच्या समर्थक असणाऱ्या संगीता वानखेडे यांनी देखील जरांगे यांच्यावर आरोप केलेत की मनोज जरांगे यांनी महाराष्ट्राला वेडं बनवलंय, आंतरवालीत दंगल घडली की घडवली, सरकारने शोध घ्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी पवार गटाचे नेते शरद पवार यांचा हात आहे असा घणाघाती आरोप संगीता वानखेडे यांनी केला होता. त्यानंतर पुढे ते असं म्हणाल्या की मनोज जरांगे कोण हे मीडियाला सुद्धा माहिती नव्हतं. मनोज जरांगे भोळा बाबडा माणूस, मूळ भाषा शैलीत बोलणारा माणूस, म्हणून मी आधी त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. मनोज जरांगे यांची बाजू घेऊन छगन भुजबळ यांना मी ट्रोल केलं होतं, तेव्हा ते लोक मला गलिच्छ भाषेत बोलत होते.
एक ते दीड महिन्यांपासून मी मनोज जरांगे यांचा विरोध करते. विषाची बाटली घेऊन मी सोशल मीडियावर बसते. मनोज जरांगे कोणालाही विश्वासात घेत नव्हते. फक्त एक फोन ज्याचा येत होता त्यांना विश्वासात घेत होते. तो फोन शरद पवार यांचाच होता. शरद पवार मनोज जरांगे यांना फोन करत होते. मराठ्यांना आरक्षण मिळत होतं म्हणून अनेक गोष्टींकडे कानाडोळा केला. पुण्यात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते. टोपी घालून मनोज जरांगेंसोबत मी अख्खं पुणे फिरले. शरद पवार जसं सांगतात तसंच मनोज जरांगे करतात. आरक्षणाचे मारेकरी शरद पवार आहेत असंही पुढे संगीता वानखेडे म्हणाल्या. आता यासोबतच manoj jarange patil हा फ्रॉड माणूस आहे असा आरोप त्यांच्याच एका जुन्या सहकार्यानं केला आहे. तसंच मागच्या अठरा वर्षांचा त्यांचा इतिहास जाणून घ्या. मनोज जरांगे हा राष्ट्रवादीचा माणूस आहे असं म्हणत manoj jarange patil प्रसिद्धीसाठी हपापले असल्याचंही त्यांनी म्हटलंय. जरांगेंचे सहकारी बाबूराव वाळेकर यांनी पत्रकार परिषद घेत त्यांच्यावर आरोप केले. पण एकूणच जरांगेंच्या सहकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मराठ्यांचं नुकसान केलंय आणि जरांगे यांच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार आहेत असाच सगळ्यांचा सूर आहे. पण अर्थात काहींच्या मते मनोज जरांगे आणि शरद पवारांनी मराठा समाजाचं नुकसान केलं असं थेटपणे म्हणता येत नाही. गेले कित्येक दिवस मराठा आरक्षणाचं घोंगडं भिजत पडलेलं असताना मनोज जरांगे यांनी उपोषण आणि आंदोलन करून मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला वाचा फोडली आहे. सरकारला आरक्षण देण्यासंदर्भात हालचाली करण्यासाठी भाग पाडलंय. आपल्या निर्णयावर ठाम राहून त्यांनी सरकारमधल्या मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र गोळा करण्यासाठी भाग पाडले आणि त्याचा परिणाम असा झाला की अधिवेशनात मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर झालंय. दुसऱ्या बाजूला शरद पवारांच्या बद्दल सांगायचं झाल्यास शरद पवार हे केंद्रातले मोठे नेते असून सुद्धा त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात पावलं उचलली नाहीत असा त्यांच्या विरोधकांकडून त्यांच्यावर आरोप केला जातो. अगदीच माजी महसूल मंत्री शालिनीताई पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला सुद्धा शरद पवारांनी विरोध केला होता असा त्यांच्यावर आरोप केला जातो. पण काही काळानं शरद पवारांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता असं सांगण्यात येतं. अगदीच त्यांनी महाराष्ट्रात केलेल्या सहकार आणि कृषी क्षेत्रातल्या कामांचा देखील मराठा समाजाला फायदा झाला असं सांगण्यात येतं. पण सध्याच्या घडीला मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगलीच जुंपलेली आपल्याला पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस यांचा मला मारण्याचा कट आहे, सलाईनमधून मला विष देण्याचा प्रयत्न आहे, यामुळे मी सलाईन घेणंच बंद केलं आहे. नारायण राणे आणि अजय बारसकर यांच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर मी पायी जाऊन आंदोलन करणार आहे. फडणवीस यांच्यामुळेच सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. त्यांनी सांगितलं तर एका मिनिटात त्याची अंमलबजावणी होईल असं manoj jarange patil यांनी म्हटलंय. त्यानंतर त्यांनी मी सागर बंगल्यावर येतो तिथेच मला गोळ्या घाला असं देखील म्हटलंय. त्यावर प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की सागर बंगला हा सरकारी आहे, कोणीही सरकारी कामाने सागर बंगल्यावर येऊ शकतो, कोणाचीही अडवणूक नाही, कुठल्या निराशेतून ते बोलत आहेत, कोणती सहानुभूती हवी आहे ते मला माहिती नाही, ते जे बोलले ते बिनबुडाचे आरोप असून धादांत खोटा आहे हे त्यांना सुद्धा माहिती आहे. मी मराठा समाजासाठी काय केलं, सारथी अण्णासाहेब पाटील महामंडळ कार्यान्वित केलं, सर्व योजनांची सुरुवात मी केल्याचं फडणवीस म्हणाले.
मराठा आरक्षण हायकोर्टात आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा टिकवलं, त्यामुळे कोणी बोललं म्हणून मराठा समाज विश्वास ठेवेल असं म्हणणारा मी नाही. जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब बोलत होते तीच स्क्रिप्ट जरांगे का बोलत आहेत हा प्रश्न आहे. आम्ही सगळं योग्य वेळी बाहेर काढू. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन लागेल ते सर्व करेल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्यानंतर जी मागणी केली होती त्यानुसार आम्ही इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलेला शब्द पाळलाय. आता आरक्षण दिल्यावर मागणी बदलणं म्हणजे तुम्ही राजकारण करू लागले आहात. मनोज जरांगे यांनी कोणाचंही ऐकू नये, राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कोणतंही कृत्य करू नये, सरकारने संयम ठेवलेला आहे, अंत पाहू नका असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. त्यानंतर मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. संपूर्ण सरकार यासाठी कामाला लागलंय. प्रत्येकालाच आंदोलन करण्याचा संविधानाने अधिकार दिलेला आहे, परंतु आपण काय बोलतोय, कशा पद्धतीनं बोलतोय हे थोडं पाहिलं पाहिजे. काही जण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, एस पी यांच्याशी बोलताना शिवराळ भाषा वापरत आहेत. हे नक्की कोण करतंय, एवढं धाडस कसं होत आहे याची खोलवर चौकशी करण्याची गरज आहे असं देखील अजित पवार म्हणाले. पुढे याआधी अनेकांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण केलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्याचे प्रमुख एकदा जालन्यात गेले, नवी मुंबईत गेले. राज्याची कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहावी, सर्वांमध्ये एकोपा राहावा, प्रश्न धसास जावा यासाठीचा प्रयत्न म्हणून मुख्यमंत्री दोनदा आंदोलकांची भेट घ्यायला गेले. त्यामुळे कारण नसताना समाजात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. मराठा आरक्षण टिकवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आपल्याकडे आरक्षण हे बहात्तर टक्के झालंय, त्यामुळे यावर बारकाईनं काम होणं गरजेचं आहे. सगळे सोयरेच्या अधिसूचनेवर साडेसहा लाख हरकती आलेल्या आहेत, त्यावर काम चालू आहे. शेवटी काम करताना मागणी कायद्याच्या चौकटीत कशी बसेल हे पाहणं महत्त्वाचं असतं, याची नोंद सर्वांनी घ्यावी. सरकार चांगलं काम करतंय, त्याला गालबोट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये असं आवाहन नुकतंच अजित पवार यांनी केलंय. पण आता फडणवीसांबद्दल बोलायचं झाल्यास मागे जेव्हा मराठा आरक्षणासंदर्भात सबंध महाराष्ट्रभर मूकमोर्चे झाले होते त्यावेळेस मराठ्यांना आर्थिक मागास ठरवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या कायदेशीर तरतुदी पूर्ण केल्या होत्या. अगदीच फडणवीस सरकारनं दिलेलं सोळा टक्के आरक्षण हायकोर्टात टिकलं सुद्धा होतं, पण त्यानंतर सरकार बदललं आणि दुर्दैवानं ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. एवढंच नाही तर सारथी, अण्णासाहेब पाटील महामंडळ यांसारख्या योजना फडणवीसांनीच कार्यान्वित केल्या. पण तरीही फडणवीसांवर आरोप का होतात याचा आपण खोलवर विचार करूयात. पण आता एकूणच मनोज जरांगेंबद्दल बोलत असतानाच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी तटस्थ भूमिका सोडलेली आहे. प्रत्येकाच्या बोलण्यातून मनोज जरांगे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी लिहिलेली स्क्रिप्ट बोलतायत असंच येत आहे. तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे हे जेव्हा फडणवीसांविरोधात बोलतात तेव्हा नितेश राणे असतील किंवा इतर नेते हे फडणवीसांच्या डिफेन्समध्ये बोलत असतात.
अगदीच आता फडणवीसांनी सुद्धा जरांगेंविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. एकूणच मागे प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा जरांगे पाटलांविषयी बोलताना ते मराठा नेते आहेत याच हिशोबानेच अदबीने बोलायचा. पण आता मात्र कुठेतरी जरांगे पाटील यांच्याविषयी बोलून बारसकर, वानखेडे यांच्यामार्फत त्यांची बदनामी होते असंही काही जरांगे समर्थकांना वाटतंय. तर जरांगे पाटील हे समाजाची दिशाभूल करतायत असंही आता काही जणांचं मत आहे. त्यामुळे आता हे आंदोलन महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा राजकीय लढाईच्या दिशेने तर जात नाहीये ना, अशी शंका उपस्थित होते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, जरांगे की फडणवीस, मराठा समाजाचं नुकसान कुणी केलंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.